पडलेगावचा सुंदर. बघूया आज सुंदर पण काहीतरी आपल्याला विशेष करताना दिसणार आहे उसरणे अड्ड्यामध्ये. काय नियोजन काय आजचं
आता नियोजन जमलं एक शरद, एक दुसरा एक बैल सांगून त्यांना बैल दिलेला आहे, दिलेला आहे बैल नातेवाईकात आपल्या, त्यांना दिलेला आहे एक शर्तीसाठी.
दिलं आहे का? आणि काय बोलाल सुंदर विषय मग?
सुंदर का जेव्हापासून आहे तेव्हापासून टॉपमध्ये पळत आहे. नव्वद टक्के तर त्याची विजयच आहेत अजून पण त्याला जाण्यापासून घेतलं असून तर आतापर्यंत मोठ्या मोठ्या पायऱ्यात पडलेले आहे, मथुरसोबत पडलेले आहे, सर्व बैलासोबत पडलेले आहे. तो पायाला बिंजोडला पण पळतो, तीन फेऱ्यांना पण पळतो, सेकंदाला पण पळतो, सर्व ठिकाणी पळतो. आणि यांनी घोटवडे मुळशी झालेला मैदानामध्ये सेमीफायनलला सासवडच्या त्याच्यासोबत पळून बकासूर आणि संपाची गाडी सर्व सर्व गाड्या टॉपच्या एकाच गटात सेमीमध्ये मारलेल्या आहेत. हां, ठीक आहे.
सुंदर आणि सासवडचा तेजा ही गाडी होती त्या गटात सेमीला, आणि त्या मोठ्या मोठ्या गाड्या असताना ती गाडी ही आपली विजय राहिली.
सेमी फायनल सेमी फायनलमध्ये हां विजय सेमी फायनलमध्ये ही सेमी पास झाली होती गाडी.
मग फायनलला काय झालं?
फायनलला ती फायनलला काय झालं, ती गाडी आपली आले आपला बैल पण डावीने पब्लिकने आणि त्याच्या उजवीने पब्लिक पळत नाही, गाडी काढायला आली तर फायनलला गुलाल भेटला आपल्याला, तिसरा नंबर आला आपला तिथे आणि एक बाईक बक्षीस भेटली होती.
म्हणजे चांगला इतिहास आहे बैलाचा.
हां चांगला इथे त्या इथे तर बिंजोडला नेहमी टॉपमध्ये पळतं, बिंजोडला नावच देतो आम्ही नेहमी.
बिंजोर किती गाजवले मग हे?
बिंजोड तुम्हाला सांगतो ना, भरपूर बिंजोड आले आमच्यात, नव्वद टक्के विजयच आहे.
नव्वद टक्के तुम्ही सांगता.
चुकून म्हणजे गाडीची हार झाली नाही, पळून गाडीची हार झाली नाही कधी, बाहेर गेली तसं आहे.
कधी गेली तर बाहेर गे जाऊन
याची आणि भालच्या सुलतानची गाडी सर्वात जास्ती पळालेली आहे.
सुलतानच्या पायऱ्यामध्ये नेहमी असतोय.
हां सुलतान आणि हा जास्ती पळालेली गाडी.
सुलतान पण आले आज.
हा सुलतान पण आलाय, वेगळा पायरा आहे.
मग तुमचा आज वेगळा पायऱ्या आहे
सुलतान आता आला अचानक घाटावरून आलेला आहे, तुम्हाला दिसेल लवकर सुलतान आणि आपण पलताना दिसेलच.
दिसेल का?
हां सुलतान आणि हा पळून आता गुलाल भेटलेला आहे ना, हा भेटलेला आहे.
चालेल, आज पण घ्या. भेटलेले आहेत का? चालेल, घ्या आज गुलाल मग.
हो नक्कीच.
ते हे आहेत ना,
मित्रांनो बघा नाच्या आदई पनवेलचा खूप चांगला इतिहास आहे मित्रांनो या नाच्याचा. बघूया दादा, नाच्या आणले अड्ड्यामध्ये, काय सांगाल आजचं नियोजन काय आहे?
घरचंच बैल आहे पायरा, काकरवालचा घरचाच बैल.
पैरा घरचाच आहे का? काकरवालचा राजा पक्ष आहे का?
नाही पक्षा.
मग काय सांगाल नाच्या आज किती वर्षापासून आहे तुमच्याजवळ?
सहा वर्ष आली.
सहा वर्ष झाली. आणि नाच्याची गुलाला पण आतापर्यंत चांगलीच आहेत बिंजोरमध्ये. मग आजचा नियोजन पण चांगलाच दिसेल तुमचा असा वाटतोय मला. नाच्या आजही पनवेलचं नाव कुठं दिसतोय आम्हाला येताना, मग काय सांगाल त्याविषयी?
बैलांनी आमचं भरपूर नाव केले. चा कुठं पण घाटावर पण आमचं भरपूर नाव केलं त्यांनी. बिनजोडला तर आम्ही आमचं नाव असलं, कोण नाच्याचं नाव ऐकलं तर कोण जोड ना होई आम्हाला.
नाच्याचं नाव ऐकून जोडणं होईल
नाव झालं तर जोडत नव्हे आम्हाला. आता मधीन सात दिवस सात दिवस झालं बिनजोडला नाव सोडत होतं, जोडत नव्हतं वय.
बॅनरवर.
हा बॅनरवर अड्ड्या पण नाव दिलं होता, पिसाऱ्याला जोडत न झाला.
मग आज दिलंय का उसरण्या अड्ड्यामध्ये?
अजून दिलं नाही, पायरा आला नाही. पायरा आल्यावर बघू, जांभळाच्या नंतर नाव देऊ.
बरोबर आहे. मग नाच्याची किती बिंजोरची गुलाला झाल्यात आतापर्यंत
झाली शंभरच्या आसपास गेले तर गुलाल.
या सहा वर्षाभर?
हो, सावर
आणि सहा वर्षाच्या तेव्हा तुम्ही घेतला तेव्हा काय आदात वासरू होता का?
नाही, बैल झालेलंच घेतलेलं.
मग तुमच्याजवळ सहा वर्ष आहे, मग त्याचं एक्झॅक्ट वय किती असेल आता?
हा, आमचं त्याचं वय बहुतेक नऊ नऊ दहा वर्ष असेल. पुरा झालं तेव्हा आम्ही घेतलेला, डायरेक्ट साधाच झालता ना तसा बैल आणलेला.
नऊ सहा दाती घेतला झालता, त्याच्यानंतर तुम्ही घेतले आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे पाच वर्ष झालं.
हा, आमच्या इकडे पाच वर्ष झाले, सहा वर्ष चालू आहे.
गाजवलं वाटतं यावर्षी.
सीझन तर आम्हाला दरवर्षी गाजून देत होतो.
<laughs> बरोबर आहे. दा मला तू काय सांगशील?
हा बैलाचा मालक
काय नाव?
अनिश काकडे.
अनिश काकडे, आदई पनवेल.
अनिश अनिल काकडे.
मग बाबा नाही आले का? बाबांशी बोलू. मग कसं आहे बैल
मस्त आहे.
दावणीला? तूच सांभाळतो घरी?
नाही, पोरं आहेत.
तू तरी पण थोडाफार संभाल करत असशील ना घरी, देखरेख करत असशील ना त्याची?
नाही, आहेत आमचा माझा भाऊ आहे.
मग म्हणून सुट्टीच्या मुलं तू आज आले, पण असं नाही येत ना?
सुट्टी रविवार येतो ना.
चालेल. तू काय सांगशील नाच्याविषयी? काय सांगशील? आता तुम्ही पकडले काहीच करत नाही, पण तसा तो बघायला गेल्यावर खूप ॲग्रेसिव्ह आहे. नाच्याचा पैरा आलेला आहे हिंद केसरी पक्षा, यांच्याशी पण बोलू आपण. काय बोलतो नाच्याविषयी? छोटा भाऊ का तुझा?
हा माझा छोटा भाऊ.
किती जण आहेत तुम्ही?
आम्ही दोघंच आहेत, भैया आणि भाऊ. हा काकाचा मुलगा आहे.
काकाचा मुलगा आहे. यो पण येतो, याला पण <laughs> वेड लागले, छंद लागले म्हणजे याचं.
हो,
आणि तो कोण आहे?
तो पण आहे आमच्या बायकांच्या इथं.
बरोबर आहे. मग काय बोलता, आजचा गुलाल घ्यायचा का मग?
आता अजून गाडी जमली नाही, पण जमली फुलं.
शं गुलाल घेणारच शंभर टक्के कॉन्फिडंट.
शंभर.
नक्कीच. चालेल, खूप अभिनंदन आहे, शुभेच्छा तुला आजच्या गुलालासाठी. मित्रांनो, काकारोल गावचा पक्ष आले. दादा, आज नाच्याचं नियोजन आहे बोलता?
नाच्याचं नियोजन आमचा जुना पैरा.
पैर पायऱ्या मग जुना पैरा किती वर किती वर्षापासून?
पक्ष पक्षाला नाच्याने शिकवलेला आहे.
हा ग, म्हणजे पक्ष आताच नवीनच आहे वाटतं.
नवीन नाही झाले, दोन दोन वर्ष हीच गाडी पालत सतत.
हीच गाडी, योच पैरा असतो.
हा, हेच पैरा.
किती झाल्यात गुलाला मग यांची?
गुलाला अंदू तर एक पहिला झाला एक बोनिवलीला. आता सध्या गेल्या वर्षी खूप सारे झाले, मोजवली मोजवली नाही एवढी गुलाल झाली आमची.
म्हणजे बिंजोरमध्ये टॉपलाच आहे नाचा आणि पक्षा.
मध्ये नाच्या पक्षा टोपलाच आहे.
तेच आता त्यांच्याशी बोललो मी, बोलतो आम्ही नाव देतात कधी आम्हाला नाव पण नाही फिरत मग.
नाव पण नाही फिरत.
<laughs> म्हणजे कुठं ना कुठं आहे, म्हणजे एक दाखवतात दम.
हा, नाव काय जरी बैला केले म्हणे.
हम्म. प- पक्षामध्ये खूप धमक दिसतो आता.
मग दिसते आजच्या मैदानात, बघू काय करतो म्हणून.
चालेल, शुभेच्छा दादा गुलालासाठी.
Thank you.
मित्रांनो, इकडे बघा वाघ्या, कांदा कॉलनीचा मोठा कांदा का मोठा कांदा मोठा कांदा गाव तिथला वाघ्या.
मोठा कांदा गाव.
मग दादा आज वाघ्या आले उसडण्या अड्ड्यामध्ये, काय बोलशे?
आमची गाडी जमलेली आहे.
गाडी जमलेली आहे आमची, अं, शिवकरच्या गाण्यासोबत गाडी जमलेली आहे.
ना वाघ्याच्या पायऱ्या कोण मग?
वाघ्याच्या बाहेर देवीच्या पाडीचा महबूब आहे.
हे देवीच्या पाड्याचा महबूब.
हां,
मग कोणाच्या नावाला असतो वाघे?
वाघ्या स्वर्गीय संभाजी भगत मोठा कांदा यांच्या नावाने बोलतो.
किती वर्षापासून? भरपूर जुना बैल वाटतोय वाघ्या.
बैल आता आमच्याकडे तीन वर्ष झालं आमच्याकडे आहे आणि सतत गुलाल आहे. मागच्या वर्षी सव्वीस गुलाल लगातार घेतलेले त्यांनी, एकही गाडी नाही पडली.
आता रिसेंट त्याची वय किती आहे?
वयस आता सात ते आठ वर्षाचा असेल.
तीन वर्षापासून तुमच्या जवळ आहे.
जवळ.
याच्या आधी कोणाकडे होता पण?
याच्या आधी तो नाशिकला होता, घोड्याबैलामध्ये पळत होता.
मग तीन वर्षाचा तीन वर्षामध्ये भरपूर काही दिले तुम्हाला, म्हणजे गाडी पडलीच नाही म्हणजे.
भरपूर काय दिले तो, कधीच नाराज नाही गाडी नाही पडली.
मागच्या सीझन एक बी गुलाल सोडला नाही.
अं, पुरी सीझन गाजवली मागची आणि गुलाल नाही गेला. मग आज कसं नियोजन असेल मग? शंभर टक्के गुलाल घेणारच.
आज नियोजन चांगलं आहे, शंभर टक्के गाडी आहे, गुलाल घेणार.
घ्या घ्या, कारण अं, दिसतोय वाघ्यामध्ये धमक पण आहे तितकी, कारण बैल दिसतो छोटा तो, पण अं, त्याला बघल्यावर काहीतरी वेगळाच अं, पण जाणवतो. चालेल दादा, घ्या गुलाल मग आज.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा कुठला बैल?
फेना भिवंडी.
फेणा भिवंडी. आणि नाव का बैलाचा?
रावण.
आणि तुमचं नाव सांगा शेठचा.
यो बाई प्रथमेश वैभव मुके, पुलगाव बदलापूर आणि पृष्ठी उमेश पाटील, फेना भिवंडी या दोन नावांनी पळतो.
दोन नावाने पळतो. आणि आता बैल हा सदर फेणा भिवंडीला आहे.
हां, आता फेना भिवंडीला आहे.
तर काय असेल आजचा नियोजन मग?
आजचं काय नाही, गाडी एक जमलेली आहे आणि दुसरी त्या चिमट्यामध्ये गाडी जमवायची.
जमवायची आहे. आणि पहिल्या गाडीमध्ये दुसरा आहे का कोणी पायऱ्याला?
एक जण. हां, तो सोन्या यांच्या येडूसन.
हेडुसनचा सोन्या. मग सांगा ना, बैल किती दि- वर्षापासून तुमच्या जवळ आहे?
हा, चा तीन वर्ष झालं आमच्या इथं आहे. एक वर्ष बदलापूरला करारावर होता, नंतर आम्ही दोघांच्या नावात पळवायला लागलो बैल.
मग आता तो दोघांच्या नावाने पळतोय.
हां,
हे तर बैलाचं वैशिष्ट्य सांगा, बैलाची गुलाला सांगा.
बैलाला बैलाची गुलाला तर खूप झाली, पण दोन्ही खांदी पब्लिकला फिट पळतो मी.
अजून काय सांगाल बैलाविषयी मग?
तर बैलाबद्दल विषय सांगलेला तितका कमीच आहे.
मग अं, बैल दावणीला आहे तुमच्या, कसा काय अनुभव आहे मग या तुम्हाला या
हम्म. नाही, बैल मारत बिरत काय नाही, एकदम शांत बैल. घरातली पण आई वडील, आई बी, लेडीज मंडळी पण त्याला सांभाळतात, मी नसलो तरी पण.
म्हणजे शांत स्वभावाचा बैल, दावणीला पण शांत आणि अड्ड्यात आल्यावर पण शांत, पण अं, पळण्यात खूप स्पीड.
एकदम शांत स्वभाव होता. हा, अड्ड्यात पण शांत राहतो. हा.
सुट्टीला कोण असतं याच्या
सुट्टीला तो आशिफ असतो बदलापूरचा.
आणि ड्रायव्हर कोण असतं याला मग?
त्याला तो छोटे आहे ना, छोटू छोटू ड्रायव्हर नगरचा आहे.
छोटू ड्रायव्हर तोच असतो गाडी.
हो.
मग आज गुलाल घ्यायचा का?
हम्म.
घ्या, शंभर टक्के घ्या घ्या. चालेल. दा बाबा तुम्ही काय सांगाल?
बस महिलांच्याबद्दल काय मला काय एवढी माहिती नाही.
पण तरी तुमचा अनुभव.
आमचा चिमट्याबद्दल ठीक आहे, तो चांगला पळतो.
ते त्यावेळी बोलायला का?
चिमट्या तुमचा आहे का?
आमच्या मामाच्या मामा भावाच्या मुलाचा आहे.
मग काय सांगाल चिमट्याविषयी? मग बघितलं तर असेलच ना तुम्ही अड्ड्यामध्ये त्याला, कुठं कुठं गुलाला झाले त्याची?
हो, ठीक आहे, चांगला चांगला पळतो. झाले गुलाल त्याचे.
मग आता आले आज उसडणे अड्ड्यामध्ये, होईलच ना?
गुलाल होईलच.
गुलाल घेऊनच जातो बैल घरी.
हो.
चालेल. बघा, खूप ॲग्रेसिव्ह आणि तशीच चांगली कामगिरी या वर्षामध्ये. दोन हजार तेवीस तर त्यांनी एंडिंगलाच गाजवलं आहे, तर बघूया दोन हजार चोवीस काय करतोय तो. बाबा काय आज नियोजन आहे का काय?
बघू आता, नाव तिकडे आहे कमिटी बसला.
गेलं आहे का?
हा,
चालेल, घ्या गुलाल आज.
बोला ना.
मग काय नियोजन आहे यांच्या साथ?
नियोजन आहे तुर्भ्याचं वादळ.
तुर्भ्याचा बादल वादल पळणार आहे का गाडी?
वादळ वादळ. हां, हो, पळणार आहे.
आणि काय जमलं आहे का?
नाही जमली तर बघू, नाव फिरू.
चालेल, घ्या गुलाल आज.
हो, ठीक.
मित्रांनो, इकडं या साईडला आहे बघा पनवेल चिंचपाडाचा संग्राम.
अरे सोड ना.
दादा, संग्राम कुठला?
चिंचपाडा पनवेल.
चिंचपाडा पनवेल. आणि कोणाच्या नावाने आहे हो?
विशाल.
दुर्वा विशाल के.
दुर्वा विशाल केने या नावाने पलतोय, गाडी या नावाने असतोय.
हा, याच नाव आहे.
एकच बैल आहे का?
एक नाही, सहा सहा बैल आहे.
सहा बैल आहेत आमची.
आज इथं एकच आणले.
दोन आणले.
दोन आणले.
कुठला आहे दुसरा?
दुसरा सोन्या त्या पायऱ्याजवळ बांधला.
दुसऱ्या पायऱ्याकडे आहे. आणि आज संग्रामला कोण पायऱ्या आहे मग?
सॉरी सॉरी गंधारीचा.
गंधारीचा. गंधारीचा. अं, मग सोन्याबरोबर पायरा आहे का आज गंधारीच्या? मग काय जमलंय का शरद?
शरद नाही जमवत.
एक बैल सांगून.
एक बैल सांगून.
दिलंय नाव.
म्हणजे बघतात ना, हे एक बैल सांगून करायचे.
एक नंबरमध्ये पलतो का बैला?
एक नंबर टॉपमध्ये.
टॉपमध्ये. सांगा ना मग याचा इतिहास. अं, किती वर्षापासून बैल तुमच्या जवळ आहे?
चार वर्ष झाली.
चार वर्ष झाली. आता किती जाती आहे?
पूर्ण झालाय.
पूर्ण झालं आहे, म्हणजे बैलाला वय आहे.
मग
अजूनपर्यंत बैल टॉपमध्ये पळत.
टॉपमध्ये पळतोय. चार वर्ष झाली तुमच्याजवळ आहे
हा,
चार वर्ष टॉपमध्ये
आणि गाडी पडलीच नाही
पडली, पण आमच्या चुकीमुळे
करतो कधी कधी, असं नाही सांगू शकत नाही.
तुमच्या चुकीमुळं.
हा,
म्हणजे जास्तीत जास्त गुलाला घेतलीत म्हणजे यांनी
जास्त
टॉप टॉपचे मारलेले आहे.
टॉप टॉपच्या गाड्या केल्यात. मग काय सांगाल संग्रामविषयी? आज संग्राम तुमच्या दावणीला आहे, काय शिकायला भेटलं संग्रामजवळ तुम्हाला?
काय नाही शिकायला भेटला, ते आहे त्याच्यामुळे तर आमचा खेळ चालू आहे.
मग कसं बघता भविष्य त्याचा?
काय नाही, तो जवसर आहे तवसर आपला नांद आहे. हा बघ कमी झाला का आपण बसणार शांत.
दुसरा नाही तयार करणार,
दुसरा तसं तयार आहे आपल्याकडे, सोन्या आहे, शुगर आहे, बैल आहे, पण जसं या हा आहे तसं ते नाही होणार, ते नाही देणार.
जसं यांनी दिलंय तसं ते नाही देणार. काय बरं असं दिलं यांनी सांगा ना मग.
काय ना, सर्वांच्या टॉप टॉपला मारलेत, सर्व टॉपच्या बैलांना मारून ठेवलेत.
आणि कुठं ना कुठं त्या टॉपच्या बैलांना मारून आज एक नंबरचा या गुलाला घेतोय बिंजोरमध्ये आणि तो नाव उंचावतोय, म्हणजे त्याच्यात तुम्हाला गर्व आहे.
हा हा, गर्व आहे.
बरोबर आहे. मग काय सांगाल अजून संग्रामविषयी?
काय नाही सांगता मग.
संग्रामचा रूप खूप चांगला आहे, शिंगाडा त्याची पाटी आहेत आणि शिंगाडा पण त्याची थोडी अशी बँड कटिंग केल्यात ग, म्हणजे माडका आहे का बैल?
कटिंग केलेली आहे. हा, कटिंग केली. मार्का नाही, ते सोडताना आहे ना ते आतमध्ये गुतवायचा जुकारामध्ये, मग आम्ही कापूनच टाकले डायरेक्ट.
म्हणजे त्याला पण त्र या त्रास नको व्हायला.
त्रास नको त्याला पण.
बरोबर आहे. आज पण नियोजन खूप चांगलं आहे तुमचं.
हा,
सोन्या म्हटलं गंधारीचा खूप चांगला आहे. आणि काय सांगाल मग, आज किती जण आलेत?
आलेत आता पूर्ण गाड्या बिड्या बघायला गेलेत पोरं.
नंतर सोन्याची जमावलं गेले.
सोन्याचे पण जमावला गेले शरद छोटे सोन्याचे.
किती जणांचा ग्रुप असतोय संग्रामच्या पाठीमागं?
पंधरा सोळा जणांचं असतं.
असतं पंधरा सोळा जण, जास्त नाही आपलं.
बरोबर. चालेल दादा, घ्या आज पण गुलाल
चालू आपण बघू, देणं नाही देणं याच्या हातामध्ये आहे.
त्याच्याच हातामध्ये.
बैलाचं बैला बैल काम करणार, भेटला तर आपला, नाही भेटला तर कुठं तरी आपण नाराज.
बरोबर. कुठं जरी नाही भेटला तर नाराज नाही व्हायचा, म्हणजे कारण आज गाडी गेली तर उद्या येऊ पण शकते आपली.
आम्ही कधी नाराज होत नाही. हा, नाराज नाही होत ना आम्ही, बैल आम्हाला नाराज करत पण नाही पहिली गोष्ट म्हणजे. अशी
बरं,
खेळात पडलं स्वतःच नाराज होतो, आम्हाला नाराज नाही करत तो.
त्याची क्षमता आहे का तो एकटा पण गाडीत खालपासून वरपर्यंत उचलून नेऊ शकतो, एवढी क्षमता आहे बैलामध्ये.
खूप क्षमता आहे म्हणजे.
हा
हाय चांगला आहे बाई, कारण दिसतोय त्याच्या चेहऱ्यावरूनच की तुम्हाला कमीत कमी त्यांनी म्हणजे जास्तीत जास्त गुलाला दिलेली आहेत असं दिसतं चेहऱ्यावर त्याच्या.
हा, जास्तीत जास्त
मग आपला हा संग्राम आहे बिंजोरमध्येच पळतोय का
बिनजोरमध्येच. गाटा बिटाला नाही सजीसच नेत. आणि आता माग सेकंदाला पण नेला होता, घाटाचा राजा झालाय एकविरामध्ये, सेकंदामध्ये घाटाचा राजा झालाय.
सेकंदामध्ये? घाटाचा राजा झाला. तिथं कोण होता पायऱ्याला?
तिथं रायफल, एकविरा वाल्यांचा रायफल.
एकविरावाल्यांची रायफल
हा,
झाला, एक नंबर झाला का तिथं? रा राजा झाला घाटाचा राजा, घाटाचा राजा म्हणतात तिथं.
नाही नाही, एक नंबर नाही आला, घाटाचा राजा झाला. हा, घाटाचा राजा म्हणतात
म्हणजे अनुभव घेतले त्यांनी तो बिंजोरचा पण आणि सेकंदाचा पण.
सेकंदाचा.
आणि लवकरच मला वाटतं
सेकंदाला आम्हाला फोन चालूच असतात, शेठ या घेऊन या घेऊन. आम्ही नेत नाही जास्त, कारण त्याला काय झाली एकदा भोंग्याची सवय, मग तिकडेच पालवायला लागेल, बिनजोडला पा लागणार नाही, म्हणून आम्ही नेत नाही त्याला, चेंजिंग होऊन जाईल.
बिंजोरला नाही पळणार, चेंजिंग होऊन जाईल त्याच्यामध्ये.
अ, तीन पायऱ्यामध्ये पलवाचा विचार केला आहे का कधी मग?
नाही, एकदा नेला होता, पण आपले तापीमुळे तो बैल डायरेक्ट गुतला गेला आणि बाहेर गेला. आम्ही नेतच नाही त्या कारणामुळे.
बरं, चालेल चालेल दादा, आजच्या गुलालासाठी शुभेच्छा तुम्हाला.
ठीक आहे.
मंडळी इकडे बघा, छोटी छोटी मंडळी आपली शाळा आज सुट्टी आहे तर त्यावेळी पण आल्यात. काय बोलता, उसाटणे अड्ड्यामध्ये आल्यात, आज सुट्टी का संडे? आणि सुट्टी नाही ना करत असं कधी अड्ड्यात यायच्यासाठी? का शाळेला सुट्टी असेल त्याच दिवशी येते? तू काय असतं, तू पण सुट्टी क- करतं का कधी? नाही ना? चालेल.